नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आपले बाप्पा छान असे आता विराजमान झालेले आहेत आणि बाप्पांसाठी आपण खास वस्तू आणलेल्या आहेत. तर चला बघूयात आपण आपल्या बाप्पाला काय छान अशा खास वस्तू आणलेल्या आहेत ते. चला आपण बघूयात आता आपण आपल्या बाप्पाला काय काय आणलं आहे ते. तर बाप्पासाठी खास असं आणलेला आहे चांदीचं जास्वंदाचं फूल, त्यानंतर आहे छानसा चांदीचा मोदक आणि त्याचबरोबर आपण आणलेल्या आहे, एकच मिनिट, चांदीच्या दुर्वा. तर हे आपण यावेळेस बाप्पांसाठी खास आणलेलं आहे. तर चला आपण आता हे बाप्पांच्या हातात देऊयात. इथे मोदक, दुर्वा, दुर्वा कुठे ठेवू?
सोंडेत किंवा डोक्यावर, डोक्यावर ठेव.
दिसणार नाही. इथे ठेवू का?
पडतं ते खाली.
आणि हे जास्वंदाचं फूल, फूल इथे राहणार नाही आहे.
वा, तार हे कर ना त्याची थोडी खाली हे कर ग.
तर छान असा चांदीचा मोदक, चांदीच्या दुर्वा आणि चांदीचं जास्वंदाचं फूल आपल्या बाप्पासाठी यावेळेस आपण घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं मंडळी मला नक्कीच सांगा. आणि आपले बाप्पा कसे दिसतात तुम्ही इथे बघू शकता, किती सुंदर वाटत आहेत, मस्तच असे बाप्पा बसलेले आहेत. आणि उद्या आहेत गौरी, तर गौरींची ही तयारी आता उद्या करायची आहे.